हे वेगवेगळ्या रंगांची मणी आहे. काय आहे? मणी. या मणी पाहून आपल्याला रंगांचा सुद्धा ज्ञान होतं आणि रंगांचं ज्ञान होऊन आपल्याला एक दशकाचं सुद्धा ज्ञान होतं. म्हणजे एका दशकामध्ये किती मणी असतात रे? एका दशकामध्ये किती मणी असतात?
दहा.
दहा मणी असतात. किती मणी असतात? दहा मणी. बर, याच्यातल्या रंगांची नावे कोण कोण सांगेल मला? कोण सांगेल? सांग शिवम, उभा राहा.
केसरी, निळा, हिरवा, लाल, चॉकलेटी, हिरवा, पोपटी, काळा, जांभळा, पिवळा आणि पांढरा.
व्हेरी गुड, बरोबर. आता शौर्य उभी राहा. मणी मोजायचे तुला. मोज मणी, मोठ्याने आवाज दे फक्त मला. हा, काय म्हणायचं?
एक,
हा,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
शाबास. अशा प्रकारे आपलं काय होतं, रंगांचं पण आपल्या ज्ञान येतं आणि अंकाचं सुद्धा या मण्यांपासून काय होते, आपल्याला ज्ञान मिळत आहे.